वस्तुस्थिती आहे ती आपण लावायला पाहिजे. ठीक आहे, आज या ठिकाणी जी टेंडर प्रक्रिया झालेली आहे, पण मी मागच्या वेळेसही तुम्हाला शब्द दिलता आणि आजही माझ्या हिंगोली जिल्ह्याला शब्द देतोय की माझ्या हिंगोली जिल्ह्याचं वाळवंट होऊ देणार नाही. जी काही टेंडर प्रक्रिया निघलेली आहे ती कशी रद्द होईल आणि माझ्या हिंगोली जिल्ह्यातलं पाणी हिंगोली जिल्ह्यातच राहावं. ज्या पद्धतीने खरबी कालावा मला वाटते की बोगद्यामधून हे पाणी नांदेड या ठिकाणी वळवण्यात येणार आहे, तर हे नांदेडला पाणी जाणार नाही. आमचा जीव गेला तरी परवा नाही, पण आमच्या हिंगोलीतला एकही छिट्टा त्या ठिकाणी आम्ही नांदेडला नेऊ देणार नाही. हा या एक कळमनुरी विधानसभेचा आमदार म्हणून आणि या हिंगोली जिल्ह्याचा एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतोय की हिंगोली जिल्ह्याचा वाळवंट होऊ देणार नाही आणि एकही छिट्टा त्या ठिकाणी जाऊ देणार नाही. आज संध्याकाळी सन्माननीय मुख्यमंत्र्याकडे मी जाणार आहे आणि ही टेंडर प्रक्रिया कशी रद्द करता येईल त्या ठिकाणी मी म्हणजे टेंडर प्रक्रिया ही रद्द करून घेईल, असा तुम्हाला मी त्या ठिकाणी शब्द.